नागपूर शहरातील सोमलवाडा मनीषनगर भागातील नागरिकांची वाहतूक कोंडीपासून सुटका करणाऱ्या रेल्वे अंडरब्रिजचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली काल करण्यात आलं. हे अतिशय आव्हानात्मक काम होतं. महामेट्रोसह सर्वांनी चांगलं काम केल्यामुळे त्यातून ही कनेक्टिव्हिटी तयार झाली आहे. लवकरच मनीषनगरला जोडणारी तिसरी कनेक्टिव्हिटी आपण या भागात तयार करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. इथे आता तिसराही उड्डाणपूल महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला आहे. हा उड्डाणपूल थेट हॉटेल रॅडिसनजवळ उतरणार आहे. त्यामुळे भविष्यात मनीषनगर, बेसा, वेलतरोडी इथल्या नागरिकांची अधिक सोय होणार आहे, असं गडकरी म्हणाले. एकूण तेहतीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या भुयारी मार्गाची लांबी एकशे नव्वद मीटर असून रुंदी आठ मीटर आणि उंची चार मीटर आहे. या रेल्वे भुयारी मार्गामुळे हजारो नागपूरकरांचा प्रवास सुकर होणार आहे. या नवीन भुयारी मार्गामुळे नागरिकांना रेल्वे फाटकावर प्रतीक्षा न करता भुयारी मार्गातून आपला प्रवास सुरक्षितपणे करता येईल. हा भुयारी मार्ग महामेट्रोनं पूर्ण केला आहे.